स्वप्नील बाळासो शिंदे, शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. ह्या ज्योती कंपनीचा फिल्टर असताना चांगला आहे, स्वच्छ म्हणजे स्वच्छ त्या त्याचे सर्व येते आणि हे सामान तिचं सगळं व्यवस्थित आहे त्याचं दुसऱ्या फिल्टरपेक्षा. फिल फिल्टर प्लॅस्टिकमध्ये असल्यामुळं जीवामृत तयार झालेले स्वच्छ नि निघते आणि ड्रिपला काही अडचण येत नाही त्याची. जीवामृत तुम्ही बघू शकता, स्वच्छ आणि चांगले येते. ह्याचा वास एकदम स्वच्छ आणि चांगला येतोय, वास छान पद्धतीने हे होते. ह्याचं जीवामृत चांगल्या पद्धतीने तयार झा झालेलं आहे आणि वास सगळा स्वच्छ येतोय. हो. हा बाराशे लिटरचा फिल्टर आहे. हा ज्या टायमिंगला आम्ही खाली करतो त्या टायमिंगला एक लिटरसुद्धा ह्याच्या जीवामृत राहत नाही शिल्लक, सगळं निघून जाते. दोन फिल्टर आहेत आणि ह्यातून आउटलेट शेण बाहेर येते. हे आउटलेट दिलेलं आहे, ह्याच्यातून शेण बाहेर पडण्यासाठी आहे. फ्रेश सगळं हे होते. ह्याच्यातून पाणी हे केले की ह्याच्यातून शेण बाहेर येते.
तुम्हाला.
ह्याला एक बाराशे लिटर जीवामृत दिले, म्हणजे दोनशे दोनशे लिटरप्रमाणे पाच वेळेस. त्याच्यामुळे माती अशी चहा पावडरसारखी मऊ झालेली आहे हे. आणि पेरूला सुद्धा साईजला फरक पडला आहे आणि झाडं अशी पिवळे पडत होते ते हिरवेगार झाडं झाले आहेत जीवामृतमुळे. हे को हा पे पेरूची पाने फळे बघा, फळ हे कशी क्वालिटी क्वालिटी झाली आहे. हे प फळ जवळजवळ सहाशे सातशे ग्रॅम फळ भरेल, हे सातशे ग्रॅमचे फळ आहे.
हां, क्वालिटी असल्यामुळं आकर्षित होते ना. क्वालिटी चांगली असल्यामुळे व्यापारी जाग्यावर येऊन माल खरेदी करून जातात. त्याच्यामुळे मला काय दुसरीकडे कोणाकडे जाण्याची काही गरज पडत नाही. एकरी आपल्याला वीस वीस टनापत्र ॲव्हरेज भेटून जाईल.